नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
अनंत श्री भूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे चार जानेवारी ते एकोणीस जानेवारी या दरम्यान रक्तदान शिबिराचं आमच्या देगलूर जिल्ह्यामध्ये आयोजित केलेलं आहे. आणि पाच तारखेला पाच जानेवारी या दिवशी आज जवळपास देगलूर शहरामध्ये शासकीय रुग्णालयात नव्वद रक्तदान दाते झालेले आहेत आणि ते नव्वद डोनेशन आपण शासकीय रुग्णालय नांदेड या ठिकाणी ती टीम डॉक्टरची टीम येऊन रक्त हे संकलित केलेलं आहे. आणि आज रोजी आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हाणेगाव शहरामध्ये शासकीय रुग्णालय हाणेगाव या ठिकाणी आणि आत्तापर्यंत बावन्न रक्तदान झालेलं आहे. आणि स्वामीजीचा आमच्या दरवर्षीप्रमाणे असा संकल्प आहे की महाराष्ट्र शासनाला एक लाख हा पाकिट संकलित करून देण्याचं उद्दिष्ट आहे आणि ते जवळपास कालपर्यंत सत्तेचाळीस हजार बॉटल हे रक्तदान आम्ही केलेलं आहे. आणि सदैव आमच्या कमिटी आणि देगलूर जिल्ह्यातील भाविकांना गुरुमाऊलीचा आशीर्वाद सदैव राहणार आहे. यासाठी आम्ही उद्या येणाऱ्या बारा जानेवारी रोजी तमलूर या ठिकाणी शासकीय रुग्णालयामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि आत्ता लगे या ठिकाणी हाणेगाव शासकीय रुग्णालयामध्ये म्हणजे बावन्नचा आकडा या ठिकाणी पार झालेला आहे. श्री गुरुदेव. देगलूर, हाणेगाव आणि तमलूर या ठिकाणी जे जे दाते दान केलेले आहेत रक्तदान, यांना सदैव आमच्या गुरुमाऊलीचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहणार आहे. या ठिकाणी मी एवढंच बोलतो आणि सर्वांना श्री गुरुदेव.